शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण शेळी पालन करत असतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचा मानला जाणारा आणि पावसाळ्यात उपयुक्त असणारा चारा म्हणजे दशरथ घास. याची लागवड कशी केली जाते, किती दिवसातनं हार्वेस्टिंगला येतं, ह्याचं बियाणं कुठं मिळतं, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त शेळी चं पालन करणाऱ्या आणि कशी केली जाते ते आपण बघू. आता सगळ्यात पहिलं म्हणजे ह्याचं बियाणं जे असतं ते अशा प्रकारच्या शेंगा असतात, ह्या वाळवल्या जातात निबार झाल्याच्या नंतर आणि त्याचं बियाणं हे किलोवरती उपलब्ध होतं. ते बियाणं आपल्याला एक रात्रभर उकळत्या पाण्यामध्ये भिजायला ठेवावं लागतं आणि त्याच्यानंतर घेऊन सुकवून ते आपल्याला लावावं लागतं. त्याच्यानंतर त्याची लागवड कशी असायला पाहिजे. आता खुरप्याने आपण 1.5 इंचाच्या अंतरावरती अशा आडव्या रेघा मारून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये चिमट धरून बी टाकायचं. बी छोटं असतं, एकदम लहान बी असतं, त्याच्यामुळं थोड्याच म्हणजे थोड्या बियामध्येच भरपूर रान लागून निघतं. आता ही काडी आपण कट कधी केली पाहिजे, आता हे बघू शकता तुम्ही. एवढी निबार झाल्याच्यानंतर काडी कट केली पाहिजे. जास्त कोवळी असायला नाही पाहिजे आणि जास्त निबार पण असायला नाही पाहिजे. तर ह्याच्या मुळं काही आपल्या जनावरांना किंवा शेळ्यांना काही नुकसान होतं का? तर अजिबात 90% नुकसान तर नाही होतं. हा चारा 50% जरी शेळ्यांनी खाल्ला तरी त्याच्यापासून त्यांना जुलाब वगैरे अजिबात होत नाहीत. कारण मेथी घास जो बघतो आपण तो मेथी घास खातात जनावरं, पण त्याच्यामुळं जास्त जर मेथी घास खाल्ला तर जुलाब होण्याची शक्यता जास्त असतात. तसे याचे साईड इफेक्ट काहीच नसतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाळ्यामध्ये सगळ्यात सोपं खायला आणायला, म्हणजे जनावरांना चारा आणायला सगळ्यात सोपं जाणारं म्हणजे कापणी करायसाठी किंवा ओलं होतं असा विषय नाही राहत. कारण ह्याचं कसं असतं, घास ओला होतो आणि हे ओलं झालं तरी आपण पिंडी बांधून उभा करून जर ठेवलं तर ह्याची कापणी 1 ते 1.5 महिन्याच्या आसपास होऊन जाते. म्हणजे दर 1-1.5 महिन्याने आपल्याला कापणीसाठी हे गवत मिळत असतं. ह्याच्यामध्ये असं अंतर असतं. आता हे तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये फुटवे पण भरपूर असतात. म्हणजे एक कट केल्याच्यानंतर साईडने फुटवेच येणार असते आणि काडी निबार असल्यामुळं पाणी जरी लागलं रानाला तरी काही जास्त अडचण येत नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कापणी करत असताना आपण खरडून कापलं पाहिजे. म्हणजे दुसरे जे बुडखा आपला फुटणार असतो त्याला परत नंतरच्या कापणीला आपल्याला अडचण येत नाही. तर ह्याचं बी कसं असतं ते मी दाखवते तुम्हाला. बी आपल्याला कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये वगैरे सहज उपलब्ध होत असतं. तर हे अशा प्रकारचं बी असतं, मेथी घासासारखंच बी असतं, थोडंसं वेगळं राहतं, छोटं राहतं. जर तुम्ही शेळी पालन करत असाल तर अशा प्रकारचा दशरथ घास करून तुम्ही चांगल्या पद्धतीने पावसाळ्याच्या टायमिंगमध्ये उत्तम चारा आपल्या शेळ्यांसाठी घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूयात. तुम्ही जर दशरथ घास लावत असाल तर कसा लावतात आणि बियाणं कुठून उपलब्ध करतात किंवा लावण्याची पद्धत अशीच आहे का, हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि सोबतच तुम्हाला याच्यापेक्षाही जास्त ह्या गवताचे फायदे माहिती असेल ते सुद्धा सांगा. व्हिडिओला शेअर आणि लाईक जरूर करा.
तर ह्या घासाची लागवड आपण कोणत्या महिन्यात केली पाहिजे? तर 12ही महिनं अवेलेबल आहे हा दशरथ घास लावण्यासाठी, कारण उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये ह्याची लागवड होते. पण शक्यतो याची लागवड उन्हाळ्यामध्ये जास्त चांगली होती आणि पावसाळ्यामध्ये पण त्याची वाढ चांगली होती, कारण याच्यासाठी हिवाळा हा कमी हिवाळ्यामध्ये हे गवत कमी वाढतं, त्याच्यामुळे लागवड केली तरी काय अडचण नाही येत, पण त्याची वाढ थोडीशी हळूने राहते. त्याच्यामुळं शक्य असेल तर उन्हाळ्यामध्येच त्याची लागवड करायला पाहिजे. लागवड करते वेळेस आपण आत्ताच मी सांगितलं तसं रेघा मारून त्याच्यामध्ये खुरप्याने रेघा मारून किंवा विळ्याने कशाने तरी रेघा मारून त्याच्यामध्ये बी टाकायचं. दोन ओळीच्या मधलं अंतर ते मापात राहिलं पाहिजे, म्हणजे कमीत कमी एक वीत एवढं अंतर राहिलं पाहिजे, कारण जेवढं जास्त लांब लांब असेल तेवढं फुटवे जास्त येणार असतात आणि आपलं जे गवत आहे ते चांगल्या पद्धतीने टिकून राहणार असतं. तर हे शेळ्यांसाठी फायदेशीर का असतं? याच्यामुळं दुधाचं प्रमाण वाढतं शेळ्यांमधलं आणि परिणामी ज्यावेळेस आपल्या शेळ्यांना दूध जास्त असेल त्यावेळेस शेळ्यांची जी करडं असतात ते चांगली सुदृढ राहतात, कारण दुधामुळे जेवढं पोषण मिळतं ते कुठल्याही खुराकातून किंवा औषधातून मिळत नाही. त्याच्यामुळं जेवढं शेळ्यांना जास्त दूध राहील तेवढं आपल्या नवीन करडांची किंवा शेळ्यांची तब्येत ही चांगली राहते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस शेळीची तब्येत चांगली असेल त्याच वेळेस दूध जास्त निघतं, म्हणजे एकंदरीत शेळीच्या तब्येतीसाठी सुद्धा हे गवत उत्तम आहे. सोबतच हे किती दिवस टिकतं ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. जर लागवड केली आपण, खत व्यवस्थापन व्यवस्थित केलं, तणाचं नियंत्रण व्यवस्थित केलं, पाण्याला वगैरे व्यवस्थित जपलं तर हा दशरथ घास आपल्याला 6 ते 7 वर्षसुद्धा चांगल्या पद्धतीने हार्वेस्टिंगला मिळत असतो. एकदा लागवड करून 5-6 वर्ष आपल्याला त्याच्यामधून जर गवत मिळत असेल तर नक्कीच लागवड फायद्याची आहे. आपण कुठेही बांधावरती सुद्धा त्याची लागवड करू शकतो. त्याला विशेष अशी म्हणजे स्पेशली त्याच्यासाठी मशागत वगैरे असा काही विषय नसतो. म्हणजे शेवरी टाईप गवत आहे हे आणि एकदम सहज कुठेही उगवण्यासारखं असं हे गवत आहे. गवत लावल्याच्या नंतरून 4 दिवसापासून ते 21 दिवसापर्यंत त्याची उगवण क्षमता असते. म्हणजे आपण लावल्यावरती 4 दिवसानंतर त्याचं जे कोमार आहेत ते दिसायला सुरुवात होती आणि 21 दिवसापर्यंत शेवट सगळे म्हणजे जे लावलेलं बियाणं आहे ते उगवून तयार होत असतं. तर लागवडीची पद्धत मी सांगितली. जर आपल्याकडून चुकून कुठं म्हणजे मनाने जरी बी पडलेलं असेल तरीसुद्धा अशा पद्धतीने त्याचं गवत हे उगवत असतं. त्याच्यामुळं जर बांधावरती वगैरे लावलं तर ते कंटिन्यू आपले गवत जरी काही कारणाने संपलं तरी नवीन गवत त्याच्या जागेवरती त्याचंच बी पडून तयार होत असतं. त्याच्यामुळं एकदा लावून बहुवर्षी आपल्याला त्याचं उत्पन्न मिळत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दशरथ घासाविषयीची बरीचशी माहिती समजलेली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. सोबतच आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल आणि शेळी उत्पादन किंवा शेती करत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.